ही काळी आई
धनधान्य देई,
ही काळी आई
धनधान्य देई.
जोडते मनाची नाती आमची माती,
आमची माणसं,
आमची माती आमची माणसं.
जोडते मनाची नाती आमची माती,
आमची माणसं,
आमची माती आमची माणसं.
ही काळी आई
धनधान्य देई,
ही काळी आई
धनधान्य देई.
जोडते मनाची नाती आमची माती,
आमची माणसं,
आमची माती आमची माणसं.
जोडते मनाची नाती आमची माती,
आमची माणसं,
आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं.
नमस्कार मित्रबंधूंनो, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत. मी Deepak Kashid आणि आज आपण आलो आहोत निसर्ग सौंदर्याने नटलेल्या जुन्नर तालुक्यातील शिरोली खुर्द या गावामध्ये. या गावातील काही मान्यवरांनी एकत्र येऊन वृक्ष संवर्धनाचा वसा हाती घेऊन उजाड माळरानाला हिरवेगार करत संपूर्ण महाराष्ट्रात आपली एक वेगळी ओळख निर्माण केली आहे. एक वेगळा आदर्श लोकांसमोर त्यांनी ठेवला आहे. या मान्यवरांनी याच गावातील एक लोकहितवादी आदर्श व्यक्तिमत्व स्वर्गीय देवराम दादाजी मोरे यांच्या नावाने वनसंवर्धन समिती ट्रस्ट स्थापन केली आहे. तर आज आपण या मान्यवरांकडनं जाणून घेणार आहोत कसे चालते त्यांच्या या समितीचे कार्य त्यांच्या शब्दामध्ये. तर आपल्यासोबत या समितीचे सल्लागार आहेत. सर नमस्कार.
नमस्कार.
आपण या कार्याची तुम्हाला संकल्पना कशी सुचली?
हे आपल्या गावचे एक मनीष मोरे म्हणून आहेत, तर त्यांच्या मनातली ही जी कल्पना आहे त्यांनी आपल्या गावचे गुलाबराव मोरे साहेब, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, VP road police station, यांना ते सांगितल्यानंतर त्यांनी माझ्याबरोबर चर्चा केली आणि ह्या चर्चेतून नंतर आमची आधार जन कल्याण सेवा संस्था जी आहे मुंबईची, त्या माध्यमातून चर्चा पोलीस स्टेशनलाच झाली आणि गुलाबराव साहेबांनी मला सांगितलं की आपल्या गावामध्ये हा प्रकल्प आपण वृक्षारोपणचा करूया आणि त्याचा सर्व जनसामान्यांना तो फायदा होईल. मग त्याच्यानंतर मग त्यांनी 90,000 रुपये माझ्याकडे दिले आणि ह्या संकल्पनेमधून या गावामध्ये प्रत्येक घरोघरी ही केशर, हापूस ही आंब्याची झाडं पोहोचवली पाहिजे, तर गाव आपलं हिरवंगार निर्मळ होईल.
तर आपल्या सोबत या संस्थेचे अध्यक्ष सुद्धा आहेत. सर, मला सांगा, या वृक्ष लागवडीची सुरुवात आपण केव्हापासून केली होती?
आता सोमोशी साहेबांनी जे तुम्हाला संकल्पना सांगितली त्याच्यामध्ये 2018 च्या वेळेला साली या गावामध्ये त्यांनी ज्येष्ठ नागरिक संघाच्या वतीने आणि त्यांचे जनाधार कल्याणच्या वतीने गावामध्ये मिटिंग घेतली आणि वृक्ष लागवड करायचं घोडे डोंगरावरती आपल्या शिरवलीच्या ठरवलं. त्या अनुषंगाने सर्व ग्रामस्थ एकत्र आले, वृक्ष लागवड सुरू केली आम्ही तिथे. आणि वृक्ष लागवड सुरू केल्यानंतर त्या ठिकाणी पाण्याची व्यवस्था नव्हती, बरेच काही प्रश्न निर्माण झालेले होते. मग त्या वेळेला आत्ताच मागाशी त्यांनी जे मोरे साहेबांचं नाव घेतलं, अशा मंडळींनी काही देणगी रूपाने काही मदत केलेली होती. तर त्या काळात आम्ही <clears throat> इथले स्थानिक मजूर काही आपल्या इथे बागायती क्षेत्र असल्यामुळे उपलब्ध होत नसायचे. त्यामध्ये आम्हीची संपूर्ण आत्ताची जी बसलेली टीम आहे आणि आणखी काही ग्रामस्थ आहेत ते मिळून आणि आम्ही वरतील्या पट्ट्यातले मजूर लोक एकत्र येऊन आम्ही डोक्यावरती पाणी घालून झाडं वाढवायला सुरुवात केली.
अच्छा. आपल्यासोबत या समितीचे सल्लागार श्री मोरे सर आहेत. सर, काय सांगाल तुम्ही?
मी मुंबईमध्ये असताना या लोकांनी वृक्षारोपण चालू केलं. आमच्या मीटिंग व्हायच्या मुंबईमध्ये. त्याच्यानंतर या लोकांनी डोक्यावर त्या झाडांना पाणी देण्याचा प्रयत्न केला, परंतु त्याला काही मर्यादा असल्यामुळे नंतर मोनिका माबरे, जी आपल्या गावची सुकन्या आहे अमेरिकेमध्ये, तिनं मग ह्या ट्रस्टला चांगली मदत केली आणि तिला स्वतःला वृक्ष लागवडीची आणि वृक्ष संवर्धनाची आवड असल्यामुळे टोटल 8,000 झाडं इथे आता प्लॅन केलेली आहे आणि मागच्या आठवड्यामध्ये मला वाटतं 1001 झाडं प्लॅन झालेली आहे.
अच्छा.
तर ह्या 8,000 वृक्षांना संपूर्णपणे जे ड्रीप सिस्टम आहे त्या ड्रीप सिस्टम त्या मोनिकाने दिलेली आहे आणि शेततळ्याच्या माध्यमातून त्यामध्ये 3 हॉर्सपॉवरचं पाणी हे करून वर 2 टँक इन्स्टॉल केलेले आहेत. त्या टँकमध्ये पाणी स्टोअर केलं जातं आणि त्या माध्यमातून ते ड्रीपद्वारे सर्व झाडांना ते पोचतं. आणि आपली जी वनसंवर्धनची जी जे हे समितीचे जे लोक आहेत, हे जे कार्यकर्ते म्हटलं तरी वावगं होणार नाही, ते सातत्याने त्याच्यामध्ये पाण्याची व्यवस्था कशी होते, पाणी बरोबर त्या झाडाला पोचतं का ते इन्शुअर करतात.
हम्म.
आणि जवळजवळ मला वाटतं 8,000 वृक्षापैकी कमीत कमी 7,500 वृक्ष तर नक्कीच चांगल्या प्रकारे त्याची वाढ होत आहे. आज जर पाहिलं जागतिक तापमान वाढत आहे, खूप समस्या आहे. प्रत्येक गावामध्ये अशा प्रकारची वृक्ष लागवड झाली पाहिजे असं मला वाटतं.
हम्म.
आणि प्रत्येक गावामध्ये अशाच प्रकारची समिती स्थापन होऊन जर अशा प्रकारे जर हा प्रोजेक्ट पुढे गेला तर मला वाटतं शासनावर पण अवलंबून राहण्याची गरज नाही.
हम्म.
शासन तर आपल्याला फॉरेस्ट डिपार्टमेंट नेहमीच मदत करत असतं. इथे चव्हाण साहेब आहेत, RFO साहेब, त्यांचं नेहमीच सहकार्य राहिलेलं आहे. तर अशा प्रकारचं एक प्रोजेक्ट आहे ना प्रत्येक गावात झाला पाहिजे. आज जर आपण पाहिलं तर आपल्याला मधमाशा दिसत आहेत का?
हम्म.
काजवे रात्रीचे चमकायचे, काजवे दिसत नाही, फुलपाखरं दिसत नाही. म्हणजेच कुठेतरी वृक्षाची निसर्गाचं इकोसिस्टीम बिघडलेली आहे,
निसर्गाची हानी होते.
निसर्गाची हानी होते, इकोसिस्टीम बिघडलेली आहे. ती इकोसिस्टीम पुन्हा रिएस्टॅब्लिश करायची असेल तर आपल्याला गांभीर्याने ते घेतलं पाहिजे.
हम्म.
आणि नेक्स्ट जनरेशनला जर चांगल्या प्रकारे ऑक्सिजन आणि वाचवायचं असेल तर वृक्ष लागवड ही सामाजिक जबाबदारी असं मला वाटतं. आता जर पाहिलं वायनाडचं जे झालं, जे भूस्खलन झालं, आपलं माळींचं एक उदाहरण आहे, ते वृक्षच नाही आहे.
भूस्खलन झालं. हा. हम्म. हम्म. हम्म.
वृक्ष नसल्यामुळे माती धरून पकडायला त्याला काही आधारच नाही.
हम्म. हम्म.
त्यामुळे ती काळाची गरज आहे. आणि हा प्रोजेक्ट आम्ही असाच इथून पुढे वृद्धिंगत करू. गावच्या ग्राम सरपंच आणि ग्रामस्थ जे आहे त्यांचे सहकार्य आहे. बघूया आता पुढे आपण अजून वृक्ष लागवड करूया आणि संवर्धन करूया.
तुम्ही आपल्यासोबत आता या संस्थेच्या उपाध्यक्ष आहेत. सर, काय सांगाल तुम्ही?
आपण ज्याप्रमाणे समाजात राहतो, माणूस हा समाजशील प्राणी आहे, त्याचप्रमाणे आपण निसर्गाचंही काहीतरी देणं लागतो.
मोठ्या आवाजात. हम्म.
या भावनेने आपण काम केलं पाहिजे. या उद्देशाने आम्हाला प्रेरित केलं सन्माननीय सोमोशी साहेब असतील, आमचे सन्माननीय गुलाबरावजी मोरे साहेब असतील, यांच्या माध्यमातून आम्ही एकत्र आलो आणि ही चळवळच म्हणावी लागेल, ही चळवळ आम्ही सुरू केली. कारण आज आपल्याला झाडांशिवाय पर्याय राहिलेला नाही आहे. पाण्याचे टंचाई असेल, दुष्काळग्रस्त असेल, तर याच्यावर मात करण्यासाठी आपल्याला झाडं ही लावावीच लागणार आहेत.
हम्म.
मग त्यासाठी हे एक पाऊल आम्ही टाकलेलं आहे आणि त्यासाठी आम्हाला आमच्या गावचा भरघोस असा पाठिंबाही मिळतोय. त्यात बरेच नवतरुण सहकारी आहेत, त्यांचाही आमच्याबरोबर इथे सहकार्य असतं आणि त्यांच्यामुळे आम्ही थोडासा उशिरा का होईना पण या गोष्टीला सुरुवात केलेली आहे.
आपल्यासोबत या संस्थेचे सहखजिनदार राजाराम ढोमसे आहेत. सर, आपण काय व्यवसाय करता आणि या ठिकाणी आपला वेळ कसा देत असता?
मी शेती करतो आणि ज्या वेळेला टाइम भेटेल त्यावेळेला इकडं वनराई येत असतो. साहेब हे आमचे कोंडाजी नाना अध्यक्ष, म्हणजे आम्ही वेळात वेळ काढून मोकळ्या वेळेत इथे येऊन आपलं काम चालू करायचं.
वनसंवर्धन करणं का गरजेचं आहे असं तुम्हाला का वाटतं, काय वाटतं त्याच्याबद्दल?
हे वाढत्या तापमानामुळं, आता या उन्हाळ्यातच एकदम तापमान वाढलं होतं ना, त्याच्यामुळं.
आपल्यासोबत संस्थेचे खजिनदार आहेत कोंडाजी मोरे. तर मला सांगा, आपण हे काम करण्यासाठी किती लोक एकत्र आलेले आहेत?
आम्ही जवळजवळ पूर्ण गाव आहे, ग्रामपंचायत आहे आणि सहकारी मिळून आम्ही 8 ते 10 जण कार्यशील आहोत.
अच्छा, या झाडांमध्ये साधारणपणे आपण कोणकोणती झाडं लावलेली आहेत?
बऱ्याच प्रकारचे झाडे आहेत त्याच्यामध्ये. <clears throat> लिंब आहे, वड आहे, चिंच आहे, आवळा आहे, बोहळ आहे, आणखीन हिरडा आहे, असे बरेचसे बरेच प्रकारचे झाडे आहेत.
अच्छा, त्याच्यामध्ये काही औषधी झाडं आहेत का?
ही सगळी औषधीच आहेत ना. हा.
फळझाडं कोणती कोणती आहेत?
आवळा आहे, सीताफळ आहे, चिंच आहे, जांभळ आहे.
मला सांगा, जी जागतिक तापमान वाढ होती त्याच्याबद्दल तुमचं काय मत आहे?
सध्या चालू असलेली वृक्षतोड आणि सध्या जे कॉन्क्रिटीकरण चालू आहे, शहरांचं विस्थापितकरण चालू आहे, याच्यामुळं जागतिक तापमान सध्या वाढत आहे. परंतु आम्ही त्याला थोडीशी बगल देऊन शिरवलीकर मंडळींनी संपूर्ण इथे मगाशी साहेबांनी उल्लेख केल्याप्रमाणे वरती जवळजवळ आता आमचं लक्ष जे आहे 10,000 वृक्षांकडे आहे.
अच्छा.
आत्तापर्यंत म्हणजे ह्या वर्षी आमचं 9च्या पुढे टार्गेट तयार झालेले आहे. आता तुम्ही मगाशी तुम्हाला दाखवल्याप्रमाणे आमचे वृक्ष पण या ठिकाणी आलेले आहेत, खड्डे पण प्राथमिक स्वरूपातले घेऊन झालेले आहेत. आता एवढे 1-2 दिवसात आम्ही जवळजवळ 9,500 ते 10,000 वृक्षापर्यंत आमची वाटचाल करतोय आणि 10,000चं टार्गेट आम्ही 2025ला पूर्ण करणार, हे असे आमच्या ट्रस्टच्या वतीने आम्ही या ठिकाणी सर्व ट्रस्टींनी तो एक प्रमाण मानून ते पूर्ण करायचं ध्येय मनाशी बाळगलेलं आहे.
या संस्थेचं आणि तुमचं जे एकंदर काम आहे, याचं जे आर्थिक नियोजन आहे, हे आपण कसं मॅनेज करता?
आम्ही आमचे जे सगळे ट्रस्टी आहेत, म्हणजे त्यांनी आम्ही स्वतः वर्गणी काढलेली आहे. आणि तुम्हाला आता मगाशी सांगितलं मी की मोनिका महाबरे जे आहे त्यांनी आम्हाला भरघोस मदत केलेली आहे.
अच्छा.
हा, वृक्ष लागवड आणि वृक्ष संवर्धन करा, मी तुम्हाला आर्थिक मदत देईल, त्याच्यामध्ये काही हे होणार नाही. त्यांनी ग्वाही दिल्यामुळे आम्ही त्यांच्यामुळेच हा प्रोजेक्ट पुढे घेऊन चाललेलो आहोत.
अच्छा. आता साधारणपणे ही जी तुम्ही झाडं लावलेली आहेत, ही आतापर्यंत किती वर्षांची झाडं झालेली आहेत?
आम्ही 2018 पासून जी सुरुवात केलेली आहे त्यामध्ये आम्हाला फार पाण्याच्या टंचाई भासल्यामुळं त्यामध्ये काही जास्त झाडं जगवू शकलो नाही आम्ही. तर त्यावेळेला साधारणतः एक 200-250 झाडं जगवलेली. त्यानंतर जे कैलास महाकाळ म्हणून आपण जे वृक्ष लावलेले त्याच्या बाजूला ज्यांची कोरी चालू आहे खडीकरणाचं काम, त्या सद्ग्रस्ताने आम्हाला टेम्पोनी पाणी पुरवून आम्ही तिथे सुरुवातीला 1000 लिटरच्या टाकीने त्या झाडांना जगवण्याचा प्रयत्न केला. त्याच्यानंतरच्या 19 ला आम्ही जी वृक्ष लागवड केली त्यावेळेला केली आम्ही 2000. ती जी मधल्या टापूमध्ये दिसतात तुम्हाला, ती 2000 वृक्ष लावल्यानंतर ते आता जवळजवळ आपल्या पेक्षाही उंच भरारी घेतात. आता ती झाडच बोलू लागलेली आहे आमच्यापेक्षा, म्हणजे जवळजवळ 9, 8, 9, 10 अशा फुटाची ती झाडं झालेली आहे सध्या. त्यानंतर ग्रामस्थांनी आम्ही मिळून आणि मगाशी साहेबांनी उल्लेख, मोरे साहेबांनी उल्लेख केल्याप्रमाणे मोनिकाताई महाबरेंनी आम्हाला भरघोस अशी मदत केल्यामुळं आम्ही तिथे संपूर्ण झाडांना शेततळं करून ड्रीपने पाण्याची व्यवस्था केली वरती टाक्यांमधून, आणि त्यांनी त्याच्यामुळे आमचे आता जवळजवळ 5वं वर्ष आहे. अशी टप्प्याटप्प्याने आमची संस्थेची आणि या गावाची वृक्ष वाढायला सुरुवात झालेली आहे. आता बऱ्याचशा प्रमाणात चांगल्या प्रकारे वृक्ष वाढल्यामुळे आम्हाला फॉरेस्ट डिपार्टमेंटचे सहकार्य जे मिळतंय ते फक्त नुसती झाडं दिली, झाडं लावली आणि झाडं मेली म्हणून नाही, त्यांनी प्रत्यक्ष येऊन तिथले सातपुते साहेब असतील, भिसे साहेब असतील, आताचे चव्हाण साहेब असतील FO, आणि याच्या अगोदर FO जे होते शिंदे साहेब, मनीषा मॅडम, होले मॅडम, ह्या सर्व मंडळींनी आम्हाला खूप सहकार्य केलं. आता त्या पुढील काळामध्ये आता तुम्ही जे फोटोग्राफी वगैरे घेतलंय त्यामध्ये एक बरीचशी ग्रिल शिड्याची झाडं आहेत. परवाच्या दिवशी आम्ही जे वृक्ष लागवडीच्या या ठिकाणी कार्यक्रम केला, जो 10,000कडे आमची वाटचाल आहे, त्या कार्यक्रमामध्ये उपवन संवर्धन अधिकारी, संरक्षक अधिकारी भिसे साहेब आलेले होते. त्यांच्याकडे आम्ही संपूर्ण ग्रामस्थांच्या वतीने, ग्रामपंचायतीने आणि ट्रस्टने मागणी केली की जेणेकरून ही ग्रिल शिड्याची झाडं काढायला तुम्ही आम्हाला मदत करा आणि हे आत्ताचे आपण जी लावलेले वृक्ष आहेत त्याची म्हणजे भरभराटीने वाढ होईल, कारण त्यांना त्या वृक्षांना या ग्रिल सीड्यामुळे सध्या सूर्यप्रकाश वगैरे काही भेटत नाही, त्यामुळे त्यांच्या उंची जे आहेत त्या छोट्या आहेत अजून, तर ते मोठ्या प्रमाणात वाढ होईल. आणि त्यांनी शब्द दिलेला आहे की साधारणतः आम्ही आमच्या शासकीय लेवलवरती वन विभागाच्या चर्चा वगैरे करून साहेबांशी तुम्हाला आम्ही ग्रिल सीड्यापासून मुक्त करायचा प्रयत्न करू. आणि आता जी झाडं जी झालेली आहेत मोठे, त्याच्यामध्ये आम्ही जे डोंगराला चार घेतलेले आहेत त्यामध्ये पावसाळ्याचं पाणी साचतं. पाणी साचल्यामुळे ज्या डोंगराच्या कडेच्या ज्या विहिरी पहिल्या ओसाड व्हायच्या उन्हाळ्यामध्ये, त्यांना आता पाण्याची पण लेवल वाढू लागलेली आहे. पाण्याचा आमचा बराचसा प्रश्न मिटूच लागलेला आहे. हे डोंगराच्या कडेच्याच विहिरींना पाणी असल्यामुळे तिथले शेतकरी समाधानी झाले आहेत. आणि आम्हाला सगळ्यात मोठं गावचं एक सहकार्य असं मिळतंय की जे जे वृक्ष लागवड केलेलं आहे याच्यामध्ये जे मोकळी जनावरं जे असतात आपण चारण्यासाठी सोडतो, तेही ते अगदी ग्रामस्थांनी सगळ्यांनी मनावर घेऊन तेही त्यांच्यावर लक्ष ठेवून त्यांनी ते बंद केलेले आहेत. आणि जेणेकरून जास्तीत जास्त वृक्ष कसे वाढीला लागतील याकडे संपूर्ण आमची स्वर्गीय देवराम दादाजी वन संवर्धन ट्रस्टची टीम आणि ग्रामपंचायत आणि ग्रामस्थ लक्ष देतात.
तर आपल्यासोबत या संस्थेचे सहसचिव सुद्धा आहेत. सर, काय सांगाल या आपल्या वृक्ष संवर्धनाबाबत?
वृक्ष संवर्धन आज जर बघितलं तर खूप काळाची गरज आहे. आज गेले आपल्या शिरोली खुर्दमध्ये गुरुडी डोंगरावरती गेले 5 ते 6 वर्षापासून वृक्ष लागवडीचे कामकाज चालू आहे आणि त्या निमित्ताने आज आपण आमची माहिती घेतात त्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद.
आपण काय सांगाल सर?
गेल्या 4 ते 5 वर्षापासून हा वृक्ष लागवड आणि नुसतीच वृक्ष लागवड नाही तर मुख्य हेतू म्हणजे वृक्ष संवर्धन हा हेतू हा खऱ्या अर्थाने या ठिकाणी सगळ्यांच्या प्रयत्नातून साध्य करण्याचा प्रामाणिक प्रयत्न आम्ही सगळे शिरोली खुर्दमधील वनप्रेमी करत आहोत. आणि आज जर आपण पाहिलं तर उष्णता वाढत चाललेली आहे आणि या ग्लोबल वॉर्मिंगमुळं आज आपण पाहतोय 52-56 डिग्री सेल्सिअसपर्यंत आज आपल्या भारतातील काही राज्यांमध्ये तापमान वाढत चाललेलं आहे आणि हे नक्कीच आपल्या आरोग्यासाठी, आपल्या जीवितासाठी नक्की घातक आहे. आणि त्या दृष्टिकोनातून झाडे लावा आणि झाडे नुसतीच लावू नका, तर ते त्यांचं संवर्धन करून ती जगवा, ही चळवळ खऱ्या अर्थानं उभी राहणं गरजेचं आहे. आणि त्याचा एक छोटासा भाग म्हणून आम्ही प्रामाणिक प्रयत्न करून गेली 4 ते 5 वर्षापासून या ठिकाणी वृक्ष लागवड करून या वृक्षांचं प्रामाणिकपणे जतन करण्याचा, संवर्धन करण्याचा प्रयत्न करत आहोत.
तर मला सांगा सर, इतर गावांना किंवा इतर ग्रामपंचायतींना तुम्ही याच्या माध्यमातून काय संदेश द्याल?
तसं जर म्हटलं ना तर प्रत्येक गावामध्ये एक सामाजिक चळवळ म्हणून हा प्रोजेक्ट उभा राहिला पाहिजे आणि प्रत्येकाने ह्या ह्या ठिकाणी यावं, हा प्रोजेक्ट पाहावा आणि त्यांच्या गावात अशा प्रकारचे एक लाईक माइंडेड लोक, निसर्गप्रेमी जे आहे त्यांनी एकत्र येऊन वृक्षारोपण आणि वृक्ष संवर्धन करावं. वृक्ष लावून फायदा नाही, त्याचं संवर्धन पण करता आलं पाहिजे. त्याला पाण्याची व्यवस्था, त्याला त्याचं त्या तण होणार नाही, नंतर त्याचं जे प्रोटेक्शन आहे त्याची काळजी पण घेतली पाहिजे. आज जर आपण पाहिलं, मधमाशा जर नसेल तर पॉलिनेशन होणार नाही, क्रॉप पण येणार नाही, पूर्ण मानवजात धोक्यात निर्माण धोक्यात येऊ शकते. म्हणून आपण वृक्ष अधिकाधिक वृक्षाची लागवड करणं गरजेचं आहे. आता जर पाहिलं गावामध्ये तर प्रत्येक शेतामध्ये लोक झेंडूची झाडं लावतात. कशासाठी? मधमाशासाठी. किंवा कांदे साताऱ्याला देतात कांदे आणि त्याचं बी तिकडं तयार केलं जातं, कारण तिकडं मधमाशा जास्त आहे जंगल असल्यामुळं. आपल्याकडं मधमाशाच नाही. तर मग यासाठी प्रत्येक गावामध्ये वृक्ष लागवड जोमाने झाली पाहिजे असं मला वाटतं. आणि त्याच्यामुळे इकोसिस्टीम पण बॅलन्स राहते. वृक्ष वाढले तिथं पक्षी येणार. पूर्वी बघा मोठे मोठे वृक्ष असायचे, त्याला अशी एक डोली असायची, त्याच्यामध्ये पक्षी राहायचे. त्या पक्ष्यांना राहण्यासाठी जागाच नाही आहे. ॲनिमल्स येतील, बर्ड्स येतील, जे निसर्गाशी कनेक्टेड आहे आणि शेतकऱ्याच्या हिताचे आहे, ती इकोसिस्टीम पूर्ववत होईल असं मला वाटतं. म्हणून वृक्ष लागवडीचं ही चळवळ जी आहे ती खरं वास्तविक पूर्ण तालुक्यात, पूर्ण जिल्ह्यात, पूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये पोचायला पाहिजे.
मधमाशा कमी होण्यामागे केमिकल पेस्टिसाईडचा सुद्धा खूप मोठा हात आहे, तर त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
नक्कीच. आता पंजाबमध्ये जर आपण पाहिलं तर पंजाबमध्ये इतके कॅन्सरग्रस्त रुग्ण आहेत की तिथं कॅन्सरची ट्रेन आहे. आता मी असं मला नक्की डेटा माहीत नाही आहे, परंतु आपल्या जुन्नर तालुक्यात देखील कॅन्सरचे पेशंट भरपूर आहे. कारण अमर्याद पेस्टिसाईड आणि इन्सेक्टिसाईडचा वापर आणि माणसावर त्याचा परिणाम होऊ शकतो. तर जे क्रिएचर्स आहेत, ॲनिमल्स आहेत, बर्ड्स आहेत, त्यांच्यावर पण 100% परिणाम होत असणार. आज तुम्हाला काजवे दिसत नाहीत, फुलपाखरे दिसत नाहीत. आम्ही लहानपणी रात्रीचं जर पाहिलं तर काजवी अशी संपूर्ण असा लेअरच्या लेअर दिसायचा, आता दिसत नाही ते. म्हणजेच या पेस्टिसाईड आणि इन्सेक्टिसाईडचा नक्कीच त्यांच्यावर परिणाम झालेला आहे असं मला वाटतं.
तर मित्रांनो, फार जास्तीचा काळ नाही आहे, पाठीमागचे एक 10-15 वर्षापूर्वीचा काळ पाहिला तर आपलं जे तापमान होतं ते एक साधारण 28, 30, 32 अंशाच्या आसपास होतं आणि आपण आता 46 अंशाच्या पुढे आपलं तापमान क्रॉस झाले. याचं सगळ्यात सगळ्यात मोठं कारण म्हणजे अमर्याद झालेली वृक्षांची तोड. तर हे जर समतोल साधायचा असेल तर झाड हे प्रत्येकाने लावलंच पाहिजे. तर सर्व ग्रामस्थांना आमच्या यूट्यूब चॅनलतर्फे मनपूर्वक धन्यवाद. आपण आमच्या चॅनलवर आलात आणि आम्हाला आमच्या दर्शकांना मनपूर्वक असं मार्गदर्शन केलं त्याबद्दल धन्यवाद.